या कावळ्याचा आवाज कुठून येतोय?
अरे इथून येतोय.
अरे हो रे.
मग यार 8 वाजले तर ताईने अजून डबा नाही पाठवला.
अरे याने आता तर 4 अंडी उकडून खाल्ली ना.
चार नाही बेंचो, सहा खाली आहेत. भस्मासूर आहे साला.
काय?
तू चुप रे लवड्या, घड्यात वाटले 8 आणि मला खायचाय भात.
अरे एक काम कर ना, ताईला फोन कर आणि विचार.
एकदम मस्त करतोय.
हा विचार, आज काय तिला स्पेशल असणार.
लायकी आहे का बेंचो?
म्हणजे बटाटा
हे थांबा, फोन लागला. हॅलो ताई, अगं सोमनाथ बोलतोय. अगं सोमनाथ म्हणजे ते झाडा ते डब्याचं काय झालं ताई?
टाडा होता. येतोय डबा येतोय.
काय? अरे यार शी.
काय झालं?
अरे ताईला बरं नाहीये आणि ताई म्हणते आज डबा नाही पाठवता येणार. शिट.
अरे तुम्ही टेन्शन कशाला घेताय?
अरे आपला भाव आहे ना भाई, स्विगी करणार.
अरे Swiggy Swiggy
Swiggy Swiggy Swiggy Swiggy, Zomato Zomato
ए गपरे,
Zomato Zomato Zomato
Zomato Zomato.
तुमच्या आईची गाण झोमॅटो.
Zomato.
आज तुमचा भाऊ स्वतः जेवण बनवणार. लाव रे तो video.
Hi friends, my स्पेशल डिशमध्ये तुमचे स्वागत आहे.
पीठ आणा, पीठ आणा.
ये लो सरजी,
आज इथे मी पीठ मळण्याची एक सोपी अशी ट्रिक शेअर करणार आहे.
हा, हे 3 माणसासाठी किती पीठ लागेल रे?
3 किलो लागले.
3 किलो? अरे का गाव जेवण घालायचं तुला?
तू असताना गावाची काय गरज आहे? स्वतःच खाशील 2 किलो, आम्हाला नको का 1 किलो?
हे गप्प बसा रे. हे बघ, हे आता असं टाकायचं. हा, पुढे काय?
पुढे ना पिठात पाणी मिश्रा. हा पिठात पाणी मिश्रा.
हा, पिठात पाणी मिसळा. आता मम म्हणा.
मग
मम आत्मनमा
आत्मन महा, डोळ्याला पाणी लावा.
आत्मनमा काय चुते घरी आहे?
मग काय पूजेला बसल्यासारखं पाणी टाकतोय? नीट टाक ना.
टाक पूर्ण.
अरे हे मळू की गाळू?
खूपच पातळ झाले रे.
हो ना.
माझ्याकडे एक उपाय आहे, आपण हे उन्हात ठेवूया, म्हणजे पाणी निघून जाईल, पूर्ण घट्ट बनेल.
काय
तुझ्या बापाने संध्याकाळच्या टायमाला ऊन ठेवलंय का?
मग तू सांग ना लवड्या.
मी काय म्हणतो, आपण एक काम करूया, या ताटाला आपण फ्रीजरमध्ये ठेवूया, म्हणजे ते घट्ट होऊन जाईल.
गप्प बसा रे. मी काय म्हणतो, ह्याला ना आपण ते डोसासारखं बनवूया. म्हणजे कसा डोसा बनवूया याचा, है ना, छान लागेल
चालेल चालेल, चल डोसा बनवूया आपण. ओके.
मस्त. आई घाले ना.
नको त्या जागी काय पण बोलतो ना, म्हणून झाला आमचा मार खातो तू.
ए मी नाही बनवणार साले, तुम्ही उपाशी मारा उपाशी.
नको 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 नको, हे नको
ए
याचं करा भलं, तो माझं माझंच खरं.
ए रोहित ऐक ना, रोहित ए
नको रोहित, नको रोहित. झालंय, लागले लवडे. आता काय करायचं?
सोड रे, तू टेन्शन नको घेऊ. अरे मी गावी होतो तेव्हा ना बेस्ट जेवण बनवायचं, बेस्ट.
आता करशील ना मग?
थोडस विसरलोय पण टेन्शन नको घेऊ. तेरा भाई आज तेरे लिए ना खिचडी भात बनाएगा, खिचडी भात. हा
काय खिचडी बाय लवड्या चिकन बिर्याणी तरी बोलायची होती ना.
तू गप रे, एक काम कर, मला तू मदत कर, मस्तपैकी ना आपण खिचडी भात बनवू. जा जा, तांदळाचा डबा आण, जा तांदळाचा डबा आण.
खिचडी भात.
हा जा, एक पिला तांदूळ. हा
थांब थांब, तर रोहितला विचारून येतो, तो जेवणार असेल तर.
हा ठीक आहे, जा पटकन विचार जा. हा
5 स्टारची बिर्याणी थोडी त्याला खाय रोज रोज खायला. ए तो जाडा बोचाची बिर्याणी बनवतो, तू खाणारच का?
तुमच्या आजचा खाण्यापेक्षा ना मरेन मी.
थांब, तुझी आता वाटच लावू.
हा ठीक आहे. काय बोलला रे तो?
तो बोलला त्या जाड्या सोमनाथला सांग त्याच्या हातचं मी काय खाणार नाही, तुझ्या बापाने तरी बनवलं होतं का जेवण, असा बोलला मला. रानडुक्कर बोलला तो, रानडुक्कर.
काय बोलतो?
हा
जर खिचडी बनवली ना त्याला एक घास पण खायला द्यायचं ना, तुला पहिलेच सांगतो मी.
चालेल चालेल. ए रेसिपी बघ ती.
अरे रेसिपी कशाला, तुला डाऊट आहे का माझ्यावर? अरे लहानपणी शाळेत बेस्ट कॉकचा अवॉर्ड मिळालेला मला, चुती आहे.
कॉक नसतं ते, कुक असतं, कुक.
हा तेच ते कुक.
अरे पण नंबर आला ते बनवलं काय होतंस तू?
सुकी भेळ बनवलेली, सुकी भेळ.
तू एकट्याने काय पण
मग काय हो. अरे म्हणजे आईने मला जरा मदत केलेली कांदा वगैरे कापायला, पण मिक्स मी केली होती. हा अरे बटाटा कुठे गेला?
गांड तुझी.
अरे बटाटा बटाटा कहा है तू?
येलो साबजी.
हा मस्त. आ आ आ तुला काय झालं रे आवाज काढायला?
अरे त्या बटाट्याची चामडी काढलीस ना, त्याला दुखत असणार, त्याचा आवाज काढला.
हा चुतिया, त्या फिल्मी गोष्टी बघत नको जाऊ, मासे हलवतात तुमचे.
कांदा
तू एक काम कर, जा कांदा, जा कांदा धुवून आण जा.
चालेल.
तवा.
हा घे रे कांदा.
हा चल, एक नंबर.
अरे चिरायचा असतो तो.
ए भाई, कुक कोण आहे इथं? जास्त शहाणपणा नाही करायचा, पहिलेच सांगतो तुला. हा आता मी ज्या सांगतो त्या त्या गोष्टी एक एक करून टाक त्याच्यात, कळालं?
चालेल चालेल ठीक, चालेल ठीक आहे.
मीठ टाक बघू, चल.
मीठ हा घे, टाकला घे.
हा बस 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 बस, जास्त होईल नाही तर. हळद घे.
हळद म्हणजे ही पिवळीवाली असते ती ना.
हो बस तीच
थांबा, बघ बघ
हळद. हा बरोबर टाक बस. मसाला घे बरं आपला.
कोणता, हिरवा की लाल?
हा लालच असतो तो, शहाणपणा करू नको. हा बस. आता लवंग घे बघू, लवंग.
लवंग. लवंग म्हणजे काय असतं?
अरे लवंग, हा बघ लवंग, लवंग असतील बस. आता तू बघ जगातली एक नंबरची खिचडी कशी बनते ते, कळाला? आता एक काम कर, जा हे गॅसवर ठेव, जा मस्त झाकण वगैरे लाव, गॅसवर ठेव. हा हा
ए पाणी किती टाकू?
टाक, बऱ्यापैकी टाक.
ए सोमनाथ, ही शिटी वाजते रे.
हा मग.
अरे एक तास झाला नुसती वाजते यार.
एक तासापासून? अरे मग चुतिया, जाणं बंद कर ना तो.
अरे पण का?
अरे फुटेल ना तो कुकर.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हालाही असे कुकिंगचे एक्सपिरियन्स आले असतील तर ते आम्हापर्यंत शेअर करा. ए, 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 ए.